आतापर्यंत जेवढे व्हिडिओ इंटरनेटच्या द्वारे व्हायरल झाले हे सर्व चुकीचे आहेत. ही जे मोजणी झाली ही बेकायदेशीरपणे मोजणी झाली.
बरं.
आम्हाला कुठलंही याचं काहीही मिळालेलं नाही. आमच्यावर दबाव टाकून पोलीस प्रोटेक्शन बंदोबस्त करून दबाव टाकून गावातल्या काही राजकारणी नेत्यांनी दबाव टाकून आणि पोलीस प्रोटेक्शनाने दबाव टाकून आमच्यावर ही दबावाखाली मोजणी झाली.
मनोहर भाऊ म्हणले मला, म्हणले तू म्हणले जमीन वाय, जिथं गवत निघत नाही त्या ठिकाणची तू जागा देणार म्हणले.
आमच्या गावाला लागून नाला आहे दक्षिणेस, तर त्या नाल्याच्या तिथं जागा आहे ग्रामपंचायतची, तिथं भूमिपूजन सुद्धा झालं.
जनसुविधेमधून स्मशानभूमी मंजूर झालेली आहे.
मी देणार आहे 20 किंवा 30 गुंठे जमीन देणार आहे. ते पण भाऊने, इंद्रिल भाऊने किंवा बालासाहेब कामारकरांनी, मोहिनीताईंनी माझ्याशी बोलून.
नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. एक गाव ज्यामध्ये स्मशानभूमी संदर्भातला वाद हा मोठ्या प्रमाणावर पेटलेला आहे. पुसद शहरापासून जवळच असलेले बीबी हे गाव आपण सुमारे 2 ते 3 दिवसापासून बघत आहे की सोशल मीडियावर काही व्हिडिओ प्रसारित होत आहे की एका गावाला स्वातंत्र्यपूर्व काळापासून स्मशानभूमी ही नाहीच आणि त्या संबंधीचे बरेच व्हिडिओ हे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. आता नेमकं हे प्रकरण काय, नेमकं याची पार्श्वभूमी काय, हेच आपण जाणून घेण्यासाठी त्या ठिकाणी आलेलो आहे. आता महत्वाचं म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळापासून स्मशानभूमी नाही हाच कुठेतरी खटकणारा विषय आहे. बहुतांशी ते खरे सुद्धा असेल, परंतु यामागची माझा बोलायचा उद्देश असा की कोणत्या व्यक्तीने प्रयत्न केलेला नाही का, आणि केलेला आहे तर तो व्यक्ती कोण, असे बरेच असे जे प्रश्न आहे तेच जाणून घेण्यासाठी आपल्याला गावातून एक फोन आला आणि आपण थेट तेच प्रकरण जाणून घेण्यासाठी त्या ठिकाणी आलेलो आहे. महत्वाचं म्हणजे या ठिकाणी उपसरपंच, सरपंच आणि प्रतिष्ठित व्यक्ती या ठिकाणी हजर आहेत, हेही तेवढंच महत्वाचं. आता जो संपूर्ण विषय आहे तोच जाणून घेऊ. जे शेत जमिनी वैती करणारे व्यक्ती आहेत त्यांच्या मार्फत जे सोशल मीडियावर जे मोठ्या प्रमाणात दिसत होते. तुझं नाव सांग.
माझं नाव विलास रामा कांबळे, मी या शेत जमिनीचा मूळ मालक आहे.
बरं, आता त्या दिवशी आम्ही बघितलं होतं की पोलीस प्रशासन आणि तुम्ही कुटुंबीय मोठ्या प्रमाणावर आमने सामने झाले होते शेत जमिनीच्या वादावरून, म्हणजे स्मशानभूमी संदर्भात. बरं, नेमकं ते विषय काय ते आम्हाला समजावून सांग.
त्या दिवशी 9 तारखेला मोजणी आली होती, तर आम्हाला कुठलीही नोटीस किंवा कुठलीही माहिती आम्हाला कळाली नाही आणि ही जे मोजणी झाली ही बेकायदेशीरपणे मोजणी झाली.
बरं.
आम्हाला कुठलंही याचं काहीही मिळालेलं नाही. आमच्यावर दबाव टाकून पोलीस प्रोटेक्शन बंदोबस्त करून दबाव टाकून गावातल्या काही राजकारणी नेत्यांनी दबाव टाकून आणि पोलीस प्रोटेक्शनाने दबाव टाकून आमच्यावर ही दबावाखाली मोजणी झाली.
काही सोशल मीडियावर व्हिडिओ प्रसारित झाले, त्यामध्ये म्हटलं गेलं की स्वातंत्र्यपूर्व काळापासून या ठिकाणी स्मशानभूमी नाही, तर आतापर्यंत कोणत्या व्यक्तीने त्यासाठी प्रयत्न केलेले नाही का, आणि केले तर कोणी केले आणि त्यामध्ये कशा प्रकारे अडचणी आल्या, थोडक्यात ती माहिती द्या मला.
स्वातंत्र्य काळापासून मशानभूमी आहे आणि या अगोदर पण प्रयत्न केले आणि जेवढे पण गावातले लोक
मोकळं बोल, थोडं मोकळं बोल. हा.
लोक जे मरायचे, तर इथं मशानभूमी ग्रामपंचायतची जागा आहे. आमच्या गावाला लागून नाला आहे दक्षिणेस, तर त्या नाल्याच्या तिथं जागा आहे ग्रामपंचायतची. आणि तिथं माझ्या म्हणण्याने ते 2010-11 या कालावधीत तिथं भूमिपूजन सुद्धा झालं.
कोणामार्फत झालं होतं?
बालासाहेब कामारकर आलते, साहेब आलते होते, त्यांनी याचं भूमिपूजन सुद्धा केलं.
बर. हम्म. बर.
पण कारण हे गावातल्या काही नेत्यांनी, काही लोकांनी याच्यात हे करून घेतलं किंवा म्हणजे याच्यामध्ये बाधा आणली, अडचण आणली आणि याच्यानंतर आमच्याकडे इकला जमीन आहे.
हम्म. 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 हम्म.
तर आमच्या लोकांचा दृष्टिकोन पाहण्याचा हे झाला की आमच्या यांच्याकडे तर इकला जमीन आहे, तर यांच्यातली जमीन मागणी केली मशानभूमीसाठी.
बर.
तर 2 एकर मागणी केली त्यांनी गावातल्या लोकांनी, तर माझा 2 एकर मी जमीन देणार नाही आहे.
हम्म.
तर मी देणार आहे 20 किंवा 30 गुंठे जमीन देणार आहे.
तुम्ही कधी देणार आहे?
ते पण भाऊने, इंद्रिल भाऊने किंवा बालासाहेब कामारकरांनी, मोहिनीताईंनी माझ्याशी बोलून हे करून, मी ताईला बोललो होतो किंवा भाऊला बोललो होतो, मी 20 गुंठे किंवा 30 गुंठे जमीन द्यायला तयार आहे मशानभूमीसाठी.
बर. आता सोशल मीडियावर एक आजोबा सुद्धा मोठ्या प्रमाणावर जे दिसले होते, जे रडू रडू आपली व्यथा सांगत होते, परंतु त्यांच्या तोंडून एक नाव निघलं होतं, जे जलक्रांतीचे प्रणेते सुधाकररावजी नाईक साहेब यांचं. या ना काका समोर.
हो.
आता आम्ही बघितलं तर तुम्ही असं म्हणत होते की जे सुधाकररावजी नाईक साहेब आहे यांनी तुम्हाला ही जमीन वैयक्तिक करण्यासाठी दिलेली आहे किंवा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही ही जमीन वैयक्तिक करत आहे. नेमकं त्या त्या काळाचा जे प्रसंग आहे ते कसा होता ते आम्हाला समजावून सांगा.
त्या काळात साहेब मी जमीन वाहत होतो, उदरपोषण सर्व लेकरायचं करत होतो सर्व गोष्टी, आणि मला कोणाचा त्रास नव्हता त्यावेळेस.
हम्म. हम्म. हम्म.
मी जमीन वाहत होतो, याने सांगायचं पटवारी लोकांना बुवा हे जमीन यायची नावावर का GR आले असे आले, आम्हाला कोणा काही सांगितलं नाही.
हम्म.
आम्ही इकडे तिकडे काम करायचे, शेतीबाडीत काम करायचे आणि गावामध्ये आले की पोलीस पाटील सरपंच याच्या घरी जायचे त्या काळात.
हम्म.
त्यानं सांगायचं की नाही वाहून खायले, खाऊ द्या ना गरीबाचं, खाऊ द्या ना, असं म्हणत गेले साहेब.
हम्म.
मनोहर भाऊ म्हणले मला, म्हणले तू म्हणले जमीन वाय, जिथं गवत निघत नाही त्या ठिकाणची तू जागा देणार म्हणले.
हम्म.
मी म्हणलं ते ठीक आहे साहेब देतो म्हणलं, पण मला गाववाल्याचा लय त्रास आहे म्हणलं मला.
हम्म.
हा असं बोललो मी साहेबाला.
बरं. आता एक आणखी आजोबा बरोबर आजी सुद्धा होती जे त्यांना लढा देत होती. या ना माझ्याजवळ आहे ना इकडं.
आता तुझं नाव सांग आणि यापूर्वी कधी मनोहररावजी नाईक साहेब किंवा इंद्रनील नाईक साहेब यांच्या बरोबर चर्चा झाली नाही का या संबंधित, ते सांगा मला. तुझं नाव सांग पहिले.
माझं नाव मनकर्णा प्रभू कांबळे.
नेमकं चर्चा काय झाली होती?
मग साहेबाची गाडी आली इंद्रजित नायकाची आणि बाला कामारकराची.
हम्म. हम्म.
ते गाडी आली आणि लोकांना गावात मिटिंग घेतली.
हम्म.
मी गावात जाण्यावरती मी म्या शेताजवळ बोलवलं. मी गाडी थांबवली आणि साहेबाला म्हणलं, साहेब मग निर्णय काय करायले?
हम्म. हम्म.
तर ते म्हणले तुझा निर्णय आम्ही करू काहीतरी. म्हणले तुझं म्हणणं काय आहे?
हम्म.
म्हणले पाटलाचं म्हणणं आहे 2 एकर. म्हणले बापू मी 2 एकर जमीन देऊ शकत नाही.
हम्म. हम्म.
मी 20 गुंठे जमीन तुम्हाला मशानभूमीसाठी तुमच्या हाताने देतो.
हम्म.
माझं म्हणणं हे झालं बापू. इंद्रजित नाईक होते गाडीत आणि बाला कामारकर होते आणि कदम साहेब होते नाईब तहसीलदार. आमच्या इथं आले त्या दिवशीच, त्याच्या दुसऱ्या दिवशी ते रिटायर्ड झाले.
अच्छा. हम्म.
आणि जे त्याला जे प्रकरण आमचं माहित आहे कदम साहेबाला, ते एकाही साहेबाला माहित नाही.
बरं, आता ह्या प्रकरणासंबंधी जे सरपंच आहेत, जे महिला आहेत, जे गावचे प्रथम सदस्य आहे, या ना ताई समोर या ना, आता त्यांची काय भूमिका आहे या संबंधीची तेही जाणून घेणे तेवढंच महत्वाचं आहे, कारण की गावचे ते प्रथम सदस्य आहे, गावकऱ्यांनीच त्यांना निवडून दिलेलं आहे.
हा.
हे आम्ही बंगल्यावर गेलो होतो.
हम्म.
बंगल्यावर गेल्यावर आमची मीटिंग झाली.
हम्म.
मीटिंग झाल्यानंतर बालासाहेबांनी आणि इंद्रनील भाऊ आणि मोहिनीताई होत्या आणि त्यांनी सांगितलं की म्हणजे मशानभूमीला जागेसाठीच गेलो होतो आम्ही.
हम्म. हम्म.
तर त्यांनी सांगितलं आपण का शेतकऱ्याला बोलून घेऊ म्हणले. तर त्यांनी शेतमालकांना बोलल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही किती जागा द्यायला तयार आहे? तर यांनी सांगितलं 20 गुंठे द्यायला तयार आहे म्हणून. तर आता पुन्हा याच्यानंतर जनसुविधेमधून स्मशानभूमी मंजूर झालेली आहे.
बरं, हा.
आणि बालासाहेब इंद्रनील भाऊनी गावामध्ये सर्व विकास कामे केले. 1 कोटीचं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर चालू आहे. आणि त्याच्यानंतर बीबी ते गौळ पांदण रस्ता मंजूर झालेला आहे. असे भरपूर विकास कामं केलेली आहेत गावामध्ये.
बरं, ठीक आहे, तुम्ही येऊ शकता. उपसरपंच सुद्धा आहेत, त्यांचं सुद्धा थोडक्यात मनोगत घेण्याचा प्रयत्न करू. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव गजानन कानबा चिरंगे, गट ग्रामपंचायत बीबी धर्माडी, उपसरपंच.
बरं. बरं, आता विषय असा आहे, जे ज्याप्रमाणे मोठ्या प्रमाणावर बोललं जात आहे की बीबी हे आदिवासी गाव आहे, तर नेमकं ही परिस्थिती काय आहे? गावची एकूण लोकसंख्या किती आहे?
1200-1300 लोकसंख्या आहे.
बरं, आणि कोणकोणत्या समाजाचे लोक हे गावात राहतात?
इथे आदिवासी समाज भरपूर आहे. एशी समाज पण आहे, धनगर पण आहे, हटकर पण आहे, OBC पण आहे.
म्हणजे एक प्रकारे मिश्रित गाव आहे.
हा.
बरोबर आहे. तर नेमकं आता जे प्रकरण सध्या मोठ्या प्रमाणावर चर्चेमध्ये आहे, स्मशानभूमीच्या जे बांधकामासंदर्भात किंवा जागेसंदर्भातलं, तर त्यावर उपसरपंच म्हणून तुमची नेमकी काय भूमिका आहे? नेमकं जे प्रकार घडत आहे हे योग्य आहे की अयोग्य आहे?
हा प्रकार जो घडतो हा योग्य आहे पण अयोग्य पण आहे, कारण इथंशी स्मशानभूमी उपलब्धच नाही. याच्या अगोदर जो म्हणाले भूमिपूजन वगैरे झालेलं आहे, ते शाळेच्या बाजूला थोडी जागा आहे, तिथंशी नारळ वगैरे फुटलेला आहे. तर नारळ फुटलं तर तिथंशी वाद झाला. ते म्हणते शेतकरी इथंशी आमची हद्द आहे, इथंशी आम्ही काय स्मशानभूमी तुम्हाला होऊ देणार नाही. हे असं प्रकरण घडलं. नंतर लोकांची नजर गेली इथे इकलाची जमीन आहे म्हणून सन्या, तर त्या लोकांचं म्हणणं आलं बुवा इथंशी आम्हाला 2 एकर द्यायला पाहिजे. परंतु यांचं म्हणणं आहे तुम्हाला 2 एकर तर काय आम्ही देणार नाही, जे पडीत जागा वगैरे आहे तिच्यातने आम्ही तुम्हाला 1 एकर किंवा 40 गुंठे किंवा 30 गुंठे देऊ. हे आम्हाला आत्ता प्रकार हा लक्षात आलेला आहे. पण त्या दिवशी जे विठ्ठल रुक्माईच्या मंदिरासाठी भूमिपूजनासाठी आपले बालाभाऊ आणि पालकमंत्री इंद्रनील भाऊ हे आले होते, त्या दिवशी आम्ही घुक्षेंच्या घरात सुद्धा बसलो होतो. त्यांचं म्हणणं आलो आमच्या गावामध्ये 2 वादावाद चालू आहेत, ते म्हणते बुवा आम्ही जमीन कमी देतो, पाटील म्हणते बुवा 2 एकर देतो, तर हिच्यावर तुमचं म्हणणं काय? तर त्यांनी सांगितलं बुवा आपण 2 दिवसामध्ये आपण बसू आणि हिच्यावर तोडगा काढू. पण त्याच्यानंतर ही मोजणी जी करायची होती ते लेटर ते अगोदरच आलं 2 दिवसाच्या अगोदर, म्हणून ही सर्व शेताची जमीन मोजणी झाली आणि नंतर तुम्हाला इथंशी काय जमीन लागते ते देऊ, हे प्रकरण इथंशी झालेलं आहे.
जे स्मशानभूमी संदर्भातलं प्रकरण जे मोठ्या प्रमाणावर वाद पेटला होता सोशल मीडियावर, मोठमोठे व्हिडिओ व्हायरल झाले होते. आता इथलचीच जे वहिती करणारे मालक आहेत तेच म्हणत आहे की सोशल मीडियावर व्हिडिओ प्रसारित झालेले हे खोटे नाटे आहेत, बरोबर आहे ना?
बरोबर आहे, बरोबर आहे. सर्व जे व्हिडिओ झाले हे सर्व खोटे आहेत.
हा, आणि या ठिकाणी ज्याप्रमाणे म्हटलं सरपंच सुद्धा आहे, उपसरपंच सुद्धा आहेत, यामध्ये सदस्य सुद्धा आहेत ग्रामपंचायतचे, असंही मला माहिती मिळालेली आहे. आता हा जो वाद आहे कुठे जाऊन थांबणार हा सुद्धा तेवढाच मोठा प्रश्न आहे. बघूया संदर्भात काय होते. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.